एकेरी नावाने बोलवलं नाही तर ते पतंगराव वाटायचेच नाहीत, कारण त्यांच्या त्या वागण्यामधलं जे प्रेम होतं आणि माझ्याकरता तर त्यांचं प्रचंड प्रेम माझ्यावर होतं. माझ्या वडिलांशी त्यांचा संबंध जवळचा आलेला होता, त्यामुळे मी ज्यावेळेस सभागृहात आलो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की कधीही काही असलं तर माझ्याकडे तू जरूर ये, तुला काही मदत लागली तर ये. आणि मी देखील अनेक वेळा हक्काने त्यांच्याकडे जायचो आणि त्या संबंधात ते जे संबंध होते त्यांनी नेहमीच ते जपले.
मला आठवतं की मी दिल्लीत बरीच वर्ष काढली. महाराष्ट्रातल्या लोकांना दिल्लीचे दरवाजे एवढे मोकळे नसतात, पण पतंगराव आले की दिवसात मंत्र्याला भेटायचे, पंतप्रधानाला भेटायचे, व्हाईस प्रेसिडेंटला भेटायचे, प्रेसिडेंटला भेटायचे आणि संध्याकाळी निघून जायचे. असा हा महाराष्ट्रातला एकच नेता होता की ज्याच्याकरता सगळ्यांची दारं मोकळी असायची.
पतंगराव कदम जी ही एक ऐसे बड़े चिराग थे जिससे रोशनी न सिर्फ उनके डिस्ट्रिक्ट में, न सिर्फ उनके डिवीजन में, न सिर्फ महाराष्ट्र में, पूरे भारत में और भारत की सीमाओं को पार करके भी।
कुठल्या अडीअडचणीला, प्रसंगाला एक वडिलांप्रमाणे धावून येऊन मार्गदर्शन करणारे पतंगराव आज जगात राहिले नाही याचं दुःख आहे. कोकणात कुठली घटना घडली तर स्वतःहून यायचं आणि त्या कामात मदत करायची ही त्यांची ख्याती होती. कोकणाबद्दल त्यांच्या मनात नितांत आदर होता.
आर. आर. पाटील आणि पतंगरावजी दोघे एकमेकाच्या बाजूला बसायचे. आणि पतंगरावजींना आम्ही नेहमी सांगायचो, पतंगरावजी गोड खायचा नाही बा, दुपारी कॅन्टीनचं तिथे आलं काही खायला मंत्रिमंडळामध्ये तर आर. आर. पाटील आवरून सांगायचे, पतंगरावजी गोड खायचं नाही, तुम्हाला शुगर आहे, बिलकुल खाऊ नका तुम्ही. म्हणजे एकमेकाविषयी एवढं जिव्हाळ्याचं सर्व नातं होतं की पतंगरावजींना सर्व सल्ला द्यायचं काम आम्ही करायचो मित्र म्हणून, आणि पतंगराव सुद्धा आम्हाला स्वतःच्या हक्काच्या नात्याने सांगायचे की हे तुम्ही जे करता योग्य आहे, हे किंवा हे अयोग्य आहे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. He was a man in hurry ज्याला म्हणू.
अनेकदा पतंगरावजी बोलायचे, कधी कधी मलाही म्हणायचे, अजित तू राज्याचा उपमुख्यमंत्री आणि मी मुख्यमंत्री, इतकं जोरात म्हणले सरकार चालेल, असं गमतीनं ते बोलून दाखवायचे. अनेकदा काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेस नेतृत्व बदलाचा विषय यायचा त्यावेळेस पतंगरावांचं नाव खूप वरच्या क्रमांकावर असायचं, चर्चाही व्हायची, तेवढ्या तोडीचं ते नेतृत्व त्या ठिकाणी होतं.
उपेक्षित लोकांना अपेक्षित ठिकाणी घेऊन जाणारा, स्वप्न पाहणारा महाराष्ट्राचा नेता मुकला. त्या पतंगराव कदम साहेबांच्याबद्दल एवढंच सांगेन की मी ज्यावेळेस मिनिस्टर झालो त्यावेळेस पहिल्या झुटला बोलवून मला मायेची वडिलाप्रमाणे थाप देणारी आणि खऱ्या अर्थानं कसं प्रशासन चालवलं पाहिजे ते ज्ञान देणारे आज ते पितृतुल्य नेतृत्व गेलं.